नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
बनवण्यामाग
मागं एक हेतू आहे की जी मुलं भरतीची तयारी करून खचलेली आहेत, जी मुलं भरती करून करून दमले ते आणि त्यांच्यात नवचैतन्य निर्माण करण्यासाठी हा आपण व्हिडिओ बनवत आहे.
सुनील विलास देसाई, गाव मळगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. माझी आता तीन ठिकाणी निवड झालेली आहे. मुंबई पोलीस, मुंबई चालक पोलीस आणि मुंबई कारागृह.
माझं नाव अक्षय नानासो पवार. मी सध्या सी I S एफमध्ये दिल्ली येथे काम करत आहे, मेट्रोमध्ये आहे.
स्टोरी घेतोय, त्या स्टोरीमध्ये अक्षय पवारांना घ्यायचं कारण असं आहे की ज्या वेळेला बापूचा जो संघर्ष होता तो संघर्ष अक्षयने सुद्धा जवळून बघितलाय. त्यासाठी आज अक्षयला सुद्धा आम्ही आमंत्रित केले आपल्या ब्रॉडकास्टवर.
मी दोन हजार बारा साली भरतीला सुरुवात केली. सोलापूरला गेलो त्यावेळी सरांच्या अकॅडमीतल्या विद्यार्थ्यांची सरासरी मला वाटते सातारचे साताऱ्यात काहीतरी तीस विद्यार्थी तिथे सर घेऊन आलेले. तीस विद्यार्थ्यांमधले अठरा ते एकोणीस विद्यार्थ्यांनी एक फर्स्ट पर्ची मारली होती. त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे कळालं की हे सर आपल्या इथलेच आहेत आणि आपल्या इथल्या मुलांचा म्हणजे आडोमधल्या एक दोन मुलांची त्यावेळी फर्स्ट पर्ची बसलेली. आमचं रनिंग चांगलं असून सुद्धा आम्हाला मार्गदर्शन नव्हतं, त्यामुळे आमचं रनिंग बसू शकलं नाही. थोडक्यासाठी आमचं दर्शन केलं की येणाऱ्या भरतीत म्हणजे ती दोन हे सहा महिन्यातच माझी तयारी एवढी करून घेतली की दोन हजार चौदाला नवजीवन अकॅडमीची सुरुवात झाली आणि फर्स्ट मेंबर असन की नवजीवन अकॅडमीचा कवठे महांकाळला फर्स्ट पर्ची
मार्गदर्शन
पर्ची मारलेलं
मारणारा मी सुनील विलास देसाई. नवजीवन नाव जरी ऐकलं तरी
पहिला असतो.
तरी ग्रुप
पोरं सातारा जिल्ह्यातली तो गृह ट्रूपच सोडून पळून जायत होत्यात अशी की त्या ट्रूपला बसतच नव्हत्यात. सुनील देसाई, गोरख मावडे, अशोक शिर्के, निलेश शिर्के, अक्षय पवार ही नावं जरी नुसती त्या ग्रुपमध्ये आहेत असं कळालं का नाही तरी त्या ट्रूपमध्ये बसण्याचं कोणाचं धाडसी नाही.
माझी परिस्थिती
माझ्या वडिलांचा पाय मोडलेला आहे. ह्यातून जर परिस्थिती सांगायला झाली की माझी परिस्थिती नाही की त्या अकॅडमीला कुठल्याच अकॅडमीला जाऊन पैसे देऊन अकॅडमी करण्यासारखी. त्या ह्याच्यात आम्हाला सरांनी एवढं मार्गदर्शन केलेलं आहे की एक रुपया न फी घेता काय जे असेल ते घेऊन आम्हाला एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं. आम्हाला आर्मीच्या परच्या बसल्या.
की बापून आता तुम्हाला सांगितलं की कवठे महांकाळची पहिली भरती होती. कवठे महांकाळच्या ज्या वेळेला भरतीला गेलो, म्हणजे आत्ता कशी ऑनलाईन पेपर पहिल्यांदा होतोय आर्मीच्या भरतीचा, पहिलं काय व्हायचं की पहिलं पहिल्यांदा ग्राउंड असायचं. ग्राउंड कसं असतं, ओपन भरतीतनं ग्राउंड असायचं. ओपन भरतीतनं हा जर व्हिडिओ बघत असली, जुनी पोरं कोण बघत असली तर त्यासनी माहीत आहे, अख्खा जिल्हा तिथं त्या भरतीला यायचा. मग ते जिल्हा भरतीला येताना फॉर्म कुठला भरला नसायचा, काय नसायचा. जो जो दहावी पास आहे म्हणजे एका गावातनं अख्खा ट्रकच भरून पोरं निघायची तिथं. चला म्हणायची तर आता कुठं सोलापूरला इथं फिरून येऊ अशी म्हणून पोरं अख्खा ट्रकच्या ट्रक यायची. म्हणजे इतकी गर्दी असायची भरतीला की बोलायचं काम नाही. मग त्या भरतीतनं सर्वायवर करून त्या ग्राउंडच्या तिथपर्यंत जाणं हे सुद्धा लय मोठं असायचं. आणि सकाळचं साधारणपणे ग्राउंड चालू व्हायचं रात्रीच्या बारा वाजता, मग पोरं सहा वाजल्यापासनं लाईनमध्ये बसायची. तर म्हणजे रात्रीची झोप भानगडच नव्हती आणि आराम आहे, निवांत फळं खाल्ली ते केळं बॅगेतनं घेऊन गेली ते ती केळं सळली राहिली ते असली काय भानगड नव्हती. आणि मग त्यावेळेला माझ्याकडं साधारणपणे पहिल्यांदा एक दहा जण असतील प पळायला. म्हणजे आता बापूंना नावं सांगितलं, भूषण डिगे, अक्षय, ही पोरं पहिल्यांदा सुरुवातीला होती. त्या पोरांनी सगळीच्या सगळे पोरांनी म्हणजे पहिलीच पहिल्या म्हणजे दहावा मला वाटतं ट्रूप असेल, त्या दहाव्या ट्रूपला बापू पळत होता आणि त्या दहाव्या ट्रूपला पहिली पर्ची बापूची बसली. गाडीत नुसता आम्ही जल्लोषच केला की पहिलं पोरानं आपल्या अकॅडमीतलं पर्ची मारली.
पण ग्राउंडला तुम्ही फक्त साथ देत होता सा, पण तिकडे गेल्यावर काय करायचं, कुठनं कसं जायचं, कुठल्या ग्रुपमधनं कसं शॉर्टकटमधनं निघायचं, कुठं काय केलं पाहिजे बाबा, कुठं आपल्याला लगेच काम होणार, कुठनं कॉर्नरनच कसं पळायचं, काय करायचं.
हा ग्राउंडला आत. हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
हे मला एकट्यालाच नाही, म्हणजे जेवढी आपली ती पोरं आहेत आता, जेवढी भरती झाली सगळी अकॅडमीतली, अशोक ह्यो आम्हाला अशी सांगायची गोऱ्या की इथनं हे
अशोकन ही दोघ जण
दोन हजार पंधराला माझं म्हणजे विरारला ज्यावेळी मी रनिंग मारलं त्यावेळी सरांचं एक स्वप्न होतं की त्यावेळी गोरख झाला होता नुसता, अगोदर दोन महिने झालं होतं आणि सरांचं लगेच म्हणजे स्वप्न होतं की बापू झाला का नाही की शंभर टक्के बुलेट घ्यायचीच.
करायचं.
हे स्वप्न अजूनपर्यंत सरांचं म्हणजे हे झालेलं म्हणजे स्वप्न स्वप्नच राहिलं. पण ह्यावेळी स्वप्न माझ्यामुळं राहिले. माझ्या डोक्यात एवढंच होतं की ह्यावेळी काही करून पोस्ट काढायच्या तर काढायच्या, तीन नाही चार चार ठिकाणी फॉर्म भरलेले, चार ठिकाणी म्हणजे पोस्ट काढायचं एवढंच होतं. एकशे तीसला ओपनला ड्रायव्हरला पहिलंच नाव आलं ओपन बुक मधनं. ते झालं की दुसरं लगेच लिस्ट पडली मुंबई पोलीसची, तिथं एकशे पंचवीसनं तिथं ओबीसीतनं दुसरं का तिसरं नाव बसलं बुगा, आणि कारागृहाला पण लगेच नाव बसलं. तिन्ही लिस्ट लगेच जायचं भेटायला.
एक अर्ध्या तासात
तरी पण मन राहिना म्हणून मी तरी वडिलांनी फोन केला, काही करा म्हणलं, संध्याकाळनं सरासनी जाऊन आपण म्हणलं तुम्ही जावा म्हणलं, शाल शिरपय घेऊन सत्कार करा म्हणलं, मी आहे, मी आल्यानंतर आणि जातो. म्हणजे तालुक्यातले असतील, तालुक्याच्या बाहेरचे असतील, सरांनी कधीच पैशाचा विचार कोणत्याच गोष्टीचा केला नाही. कितीतरी मुलांना इथं फ्रीमध्ये आणून शिकवलेला आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या इथं. पण सांगायची गोष्ट एवढीच तात्पर्य सरांकडे आहे की सरां सर एवढा कॉन्फिडन्स देतात की पोरगा अर्धा भरती झालेला असतो.
युट्यूब असतं तर
युट्यूब मध्ये असतं नंतर ते व्हिडिओ जर बाहेर पडत असते तर बघताना तुमचं डोळं फिरलं असते. तर पाचशे मुलामध्ये पहिला नवजीवनचाच असणार, नवजीवनचं जर्किंग घातलेलं, हाफ सँडो घालून का नाही नवजीवनच पोरगा ट्रूप जर बाद केला तुझ्यामुळे तर तुला दाखवतो काय.
शंभर टक्के
आणि असं झालेलं की मी त्यावेळी चार सत्तावन्न अठ्ठावन्न अशा काहीतरी टायमिंग मध्ये आलेलो आणि त्यावेळी त्याच ट्रूपमध्ये अख्ख्या सोलापूरमध्ये बेचाळीस पोरं त्या ट्रूपला घेतली होती.
म्हणजे एवढं आमच्याकडून कोणता दुसरा मार्ग बघू नका असा लगेच. तुम्हाला भरती एक वर्ष लागल, वेळ दोन वर्ष लागल. मी पण अशा पळवाटा बघितल्या, पुण्याला जायचं कामाला दोन महिने, पुन्हा भरती लागली की याचं, ह्या पळवाटा काढू नका. असा येणाऱ्या पिढीला मी एवढंच सांगतो, म्हणजे भरती करणाऱ्यांना की पळवाटा बघू नका. पळवाटा बघितल्या की तुम्ही भरती क्षेत्रातनं बाहेर पडला. अशा आमच्या संगतीनं पण आहेत की ज्यांनी म्हणजे ते म्हणजे फॅमिली जबाबदारी असतातच सगळ्यांना म्हणा, पण त्यातून पण जराशी थोडं इकडे तिकडे करून वेळ काढा आणि भरतीला वेळ द्या.
बरोबर.
हा माणूस दगडालाही भरती करू शकतो. असं आमच्या अकॅडमीत आहे की ज्यांना काही लिहिता वाचता येत नाही दगडालाही भरती करू शकतो. म्हणजे ज्याला काही येत नाही ना, पंचेचाळीस टक्केवाल्याला आणि शेहेचाळीस टक्केवाल्या, आम्हाला पण काय अशी टक्केवारी नाही, अठ्ठेचाळीस टक्के आहे मला दहावीला, बारावीला बेचाळीस टक्के, तसल्या मुलांना भरती करतात. आम्हाला शाळेत आम्ही फार शेवट बेंचवालेच मुलं म्हणला तरी चालेल आम्हाला, तरी आम्हाला भरती केले. मग विचार करा आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली नुसतं मार्गदर्शन घ्या, तुम्हाला कुठं काय करायचं आहे ते करा, पण सरांचं मार्गदर्शन घ्या, तुम्हाला नव्वद टक्के तुम्ही भरती झाल्यासारखा वाटशील आणि तुम्ही ह्या फील्डमधनं बाहेर पडूच शकत नाही सर.
हे जे भरतीबद्दल बापूंनी सांगितलं की बापूच्या भरत्या जर माप मापायला गेलं, सुमितच्या भरत्या, ह्या पोरांच्या भरत्या मापायला गेलं तर खूप भरती असते आता. पण ह्या भरतीतनं यश तुम्हाला यश शंभर टक्के मिळत असतं. ज्या वेळेला तुमचं सिलेक्शन होत नाही त्यावेळेला, आता ते बापूंनी सांगितलं, ज्या वेळेला सिलेक्शन होत नाही त्यावेळेला आपण काहीतरी कारण काढतो, बाबा अकॅडमी चांगली नाही, तिथं क्लास चांगला होत नाही, तिथं फिजिकल चांगलं नाही, मला जेवण भेटत नाही, असं काही सुद्धा नसतं. तुमची जेवढी म्हणजे ॲग्रेसिव्हपणा, तुम्ही किती ॲग्रेसिव्हपणानं ती भरतीची तयारी करताय. मी तुम्हाला सातत्यानं सांगतोय की की ही पोरं माझ्याकडे होती आणि ती शंभर टक्के भरती झाली. मग आता तुमचा रिझल्ट कमी झालाय का? तर अजिबात कमी झाला नाही. या अकॅडमीत, आपल्या अकॅडमीतली सत्तावीस पोरं भरती झाली. ते वनरक्षक सारख्या भरतीला सुद्धा मुलं भरती झाली. ते आपल्याकडं भूकंपग्रस्ताचीच पोरं पर अकॅडमीला येतात आणि त्यासनीच आपण तयार करतो. असं नाही की आपण सगळ्या फॅक्टकल्टीत, म्हणजे इंडियन आर्मी असेल, इंडियन नेव्ही, एअरफोर्स, सगळ्या सगळ्या ज्याची जशी नसल असेल, जसं ज्याला भरती होत आहे तसं नवजीवन करिअर अकॅडमीचं पॅरा कमांडो किती आहेत अक्षय?
कमीत कमी सात आठ तर असतील कमीत कमी.
सात आठ आपली अकॅडमीतली पोरं आहेत ती
आणि इथनं गेल्यावर ते क्रॉस कंट्री हे ते तर जिथं जाईल तिथं बेळगावला तर चार पाच जणांची नावच आहेत.
हा अकॅडमीत जर पोरगं तुम्ही घातलं तर पोरगं घरी पळून येऊ शकतं किंवा भरती होऊ शकते. ह्या दोनच गोष्टी होऊ शकतात. आणि ह्याच हमीवर मी आता तुमची रजा घेतो आणि आता थांबतो. तर चला तर मग थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.